कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, प्रकल्प संचालक आत्मा नाशिक, आत्मा यंत्रणा आणि महिला विकास महामंडळ नाशिक, आम्ही संयुक्तपणे यावर्षी दिनांक 10 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी या दरम्यान कृषी महोत्सव आणि नवतेजस्विनी प्रदर्शनी सोहळा आयोजित करत आहोत. मोठ्या संख्येने कृषी शास्त्रज्ञ, कृषी तंत्रज्ञ, कृषी विस्तारक, महिला भगिनी या महोत्सवात सहभागी होत आहेत. याच्यामध्ये आपण सांस्कृतिक कार्यक्रम, कृषी प्रदर्शन, बचत गटांनी तयार केलेले विविध कृषी उत्पादन, कृषी व कृषी पूरक उत्पादने, त्याचबरोबर प्रक्रियायुक्त पदार्थ, महाराष्ट्रातील खाद्य संस्कृती दर्शवणारे खाऊगल्ली, असं सर्व नाशिककरांसाठी प्रदर्शित करण्याचा प्रयत्न करतो आहोत. या माध्यमातून आपल्याला ज्या ग्रामीण भागात माझा शेतकरी आहेत, महिला आहेत, ज्या स्वतः कष्ट करून काही निर्मिती करतात, काही प्रक्रियायुक्त पदार्थ करतात, त्यांना बाजार सुविधा उपलब्ध व्हाव्यात, ग्राहक, शहरी ग्राहक जो आहे त्याच्याशी जोडणी व्हावी आणि ही जोडणी ओळखीच्या स्वरूपात सुरुवात झाल्यानंतर ती निरंतर राहावी आणि त्यांच्या त्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी यामध्ये पणनची लिंक स्थापित व्हावी असा एक उद्देश आहे. त्याचबरोबर नवनवीन तंत्रज्ञान जे बाजारात येत आहे शेतकऱ्यांसाठी, ते सुद्धा शेतकऱ्यांना पाहायला मिळावं, अनुभवता यावं, या उद्देशाने हा कृषी महोत्सव आम्ही भरवतो आहोत. माविम या वेळेला आमचं पार्टनर आहेत. तर या कृषी महोत्सवात मोठ्या संख्येने सर्व शेतकरी बंधूंनो आणि नाशिकचे जे जागरूक ग्राहक आहेत, महिला भगिनी आहेत, त्यांनी भेट द्यावी असे आवाहन या प्रसंगी मी करतो.
कृषी विभाग, आत्मा यंत्रणा आणि महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 10 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी डोंगरे वसतिगृह मैदान, नाशिक या ठिकाणी कृषी प्रदर्शन, बचत गटांच्या महिलांच्या उत्पादित केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन, शेतकऱ्यांनी पिकवलेल्या पिकांतील महत्त्वाची उत्पादने यांना व्यासपीठ मिळावं या उद्देशाने या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनादरम्यान शेतकरी संवाद असेल, महिला बचत गटांची यशोगाथा असेल, त्यांची उत्पादने असेल, खाऊगल्ली असेल किंवा कमर्शियल जे काही दुकाने आहेत ते आपल्याला या ठिकाणी सर्व ग्राहकांना सुविधा उपलब्ध करून देणार आहेत. या प्रदर्शनादरम्यान सर्व शहरी ग्रामीण भागातील जे जागरूक नागरिक आहेत त्यांनी येऊन या प्रदर्शनात अवश्य जे काही सेंद्रिय उत्पादने आहेत, शेतकऱ्यांची बचत गटांची चांगली उत्पादने आहेत, हस्तकला असलेली जी उत्पादने आहेत, या सगळ्यांना एक चांगलं भव्य व्यासपीठ मिळावं आणि या प्रदर्शनातून त्यांच्या उत्पादनाची विक्री महाराष्ट्रभर व्हावी या उद्देशाने नाशिक कृषी महोत्सव 2024 आपण आयोजित करतो आहोत. यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय पालकमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याचं आपण आयोजन करत आहोत. या प्रदर्शनामध्ये सर्वांनी अवश्य भेट देऊन 5 दिवसामध्ये दररोज या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा अशी आत्मा विभाग आणि महिला आर्थिक विकास महामंडळ, कृषी विभाग यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे, विनंती करण्यात येत.